panhala तालुक्यातील कोतोली इथल्या ग्रामपंचायत सदस्या मनीषा लवटे आपल्या सासूच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं दरवर्षी आरोग्य शिबिराचं आयोजन करतात. यावर्षी घेण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराचा परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला. रक्तदान शिबिरात पस्तीस जणांनी रक्तदान करून समाज भान जपलंय. सासूचा स्मृतिदिन लोकहिताचा व्हावा या उद्देशानं panhala तालुक्यातील कोतोली इथल्या ग्रामपंचायत सदस्या मनीषा सागर लवटे यांच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्या उपक्रमाचा एक भाग म्हणून गावात मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येतं. या आरोग्य शिबिरात त्वचारोग तज्ज्ञ अपूर्व शिंदे आणि मेंदू तज्ज्ञ डॉक्टर वाईकर आणि त्यांच्या सहकार्यांनी रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करून औषधोपचार केले. दरम्यान रक्तदान शिबिरही घेण्यात आलं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पस्तीस जणांनी रक्तदान करून समाजभान जपलं. सहभागी रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सागर लवटे, सरपंच वनिता पाटील, उपसरपंच अजित पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या संगीता पाटील, प्राध्यापक प्रकाश लवटे, जयवंत लवटे, जयवंत चेचर, प्रथमेश लवटे, रोहित लवटे, संदीप चौगुले उपस्थित होते.